नमस्कार मित्रांनो, आणखीन एका व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मी निवास मालिकेत पुढच्या भागांमध्ये नेमकं काय घडणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमधनं बघूयात. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की संपत, अधिराज आणि रेणुका हे सगळेजण दूध घेत घेत गप्पा मारत असतात आणि तिथेच संपत आणि अधिराज हे काहीतरी राजकीय विषयांवरती चर्चा करत असतात. इतक्यातच सिद्धू तिथे येतो आणि त्याचे वडिलांना आणि आईला विचारतो की आई, भावना काही घरी आलेली नाही आहे आणि तुला दिसली का, तुला काही बोलली का? तेव्हा रेणुका म्हणतात, ती कुठे गेलेली आहे कुणाला माहिती, काहीच कळून गेलेली नाही, ती तुझी बायकी बायको आहे आणि तुला तरी तिने सांगायला हवं ना. तेव्हा सिद्धू मनात विचार करतो की कदाचित ती माहेरी तर गेली नाही ना, पण तिथेच तिला माहिती असतं की ती तिथे पण नाही आहे. त्याला कळतं आणि तो विचार करू लागतो की ती कुठे गेलेली असेल. तेव्हा संपत त्याला म्हणतो की तुझी आई जे म्हणते ते नीट व्यवस्थित ऐक आणि काहीतरी गंभीर असेल असं मला वाटतंय, तू कॅमेऱ्यामध्ये बघ आणि तिथून तुला कळेल का ती कुठे गेलेली आहे का. त्यावरती सिद्धू चिडून घराबाहेर जाऊन बसतो आणि तो खूप उदास होतो. त्याचवेळी सिंचनाचा मेंदू फिरतो आणि ती बेशुद्ध पडते आणि हरीश तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत असतो आणि बेबी बेबी उठ ना बेबी असं म्हणत असतो, पण तिने चा पाण्याने पण चेहरा पुसलेला असतो, पण तिची काहीच प्रतिक्रिया देत नाही. इकडे हरीश खूप घाबरतो आणि तो लगेच सिद्धूला कॉल करतो आणि सिद्धू भावनाच्या विचारात इकडे हरवलेला असतो. हरीश त्याला फोन करतो आणि सांगतो की तू लगेच ये घरी, अर्जंट आहे. तेव्हा सिद्धू विचारतो की काय झालेलं आहे. हरीश म्हणतो तुमच्या बहिणीला काहीतरी झालेलं आहे आणि तुम्ही लवकर या, अर्जंट आहे. तेव्हा सिद्धू म्हणतो ठीक आहे मी येतो आणि तो ताबडतोब तिथून निघून जातो. इथे हरीश अजूनही सिंचनाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो आणि मनात म्हणतो की मी रागात तिला काहीतरी बोललं गेलं असेल आणि म्हणूनच तिला असं झालेलं असेल का, का चक्कर आली असेल, तो असा विचार करत असतो. इतक्यातच सिद्धू येतो आणि विचारतो काय झालं. तेव्हा तो घाबरून सांगतो की काय माहिती काय झालं, केव्हाची अशीच बेशुद्ध पडलेली आहे, उठत पण नाही आणि काही बोलतही नाही. तेव्हा सिद्धू खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की काही झालेलं आहे का. तेव्हा तो विचारतो नाही, काहीच झालेलं नाही, पण तिला काहीतरी मनात त्रास होतोय का. तेव्हा हरीश उत्तर देतो की सिद्धू, मी तिला खूप प्रेम करतो आणि मी तुला काही बोलेल असं तुला वाटतं का. तेव्हा सिद्धू संतापतो आणि म्हणतो आणि तरी पण असं का झालं, सगळं स्पष्ट सांगा. तेव्हा हरीश घाबरतो आणि तो म्हणतो की आज आम्ही माझ्या भावाच्या घरी गेलेलो होतो आणि तिथे थोडा वाद झाला. सिद्धू चिडून विचारतो, वाद झाला आणि तू मला सांगितलं नाहीस आणि असं म्हणतो की काहीच झालेलं नाही. तेव्हा हरीश म्हणतो की सिद्धू, तिला आणि भावनाला हे दोघांनाही त्रास झाला आणि दोघांनीही एकमेकांशी भांडण केलं. आणि हे ऐकून सिद्धूला धक्का बसतो आणि तो विचारतो, भावना आली होती का तिकडे? तेव्हा हरीश सगळं सांगतो आणि तिकडे सांगतो की तो संतूचा गृहप्रवेश होता, भावना माहेरून आलेली होती, तिथे त्याचा वाद झाला, लक्ष्मी निवासला हे सगळं कळलं आणि भावना तिथून निघून गेली. सिद्धू म्हणतो, हे सगळं झालं आणि मला काहीच सांगितलं नाही, मला काहीच कळवलं नाही. दुसरीकडे जान्हवी स्वयंपाकघरामध्ये कांदे चिरताना विचारात पडलेली असते. इतक्यातच तिथे विश्वा येतो आणि बघतो की ती हात कापून बसलेली आहे. विश्वा म्हणतो की जानू, हे काय झालेलं आहे? तेव्हा जानू उत्तर देते, काय करू आता मी? असं करत ती विचार करतच बसलेली असते आणि सांगते, असं कसं झालं, मला माहितीच नाही. तेवढ्यातच तिकडे सई येते आणि विश्वा आणि जानू हे दोघं जणांना बघून ती म्हणते, काय चाललेलं आहे इथे? तेव्हा विश्वा म्हणतो, काही नाही ग, ही हात कापून बसलेली होती म्हणून मी तिला पाहायला आलो. तेव्हा सई जानूला म्हणते की काम करताना विचार करत बसायचं नसतं, फक्त कामच करायचं असतं. तेव्हा दुसरीकडे वेणू म्हणजेच वीणा ही घरी भावना स्वयंपाकघरात काम करत असते आणि तेव्हा लक्ष्मी निवास येतात आणि विचारतात, कशासाठी आलेली आहेस, आधी जेव आणि मग बोल. भावना म्हणते, आई आता मी तुमच्याजवळच राहणार आहे, कुठेही जाणार नाही. लक्ष्मी विचारते, पुन्हा सिद्धूसोबत काहीतरी वाद झाला का? श्रीनिवास पण विचारतो. तेव्हा भावना म्हणते की संपतने मला ॲग्रीमेंटवरती साईन करायला लावली आणि म्हणून मी सिद्धूला सोडून परत निघून आलेले आहे. आता याचं पुढचं प्रकरण पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.